नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण अगदी कमी साहित्यामध्ये आणि घरच्या घरी डॉमिनोजसारखा pizza कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा pizza बनवण्यासाठी इथे खूप कमी साहित्याचा वापर केलेला आहे आणि एक नंबर असा pizza तयार झालेला आहे. तुम्ही ते पाहू शकता, एकदम मस्त मऊसूत असा हा pizza इथे तयार झालेला आहे. अगदी तळाशी करपलेला देखील नाही आणि हा pizza तयार करण्यासाठी याला खूप कमी साहित्य लागलेलं आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्याबद्दल शेअर करा. हा pizza खाताना यावर थोडंसं चिली फ्लेक्स आणि ऑरिगानो घालून खाण्यासाठी घ्यायचं आहे. आणि Priyanka's Kitchen नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तर आजचा हा pizza तुम्ही अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये घरच्या घरी तयार करू शकता. याला ओव्हनची देखील गरज नाही, आपण हा pizza पॅनमध्ये तयार केलेला आहे. चला तर आजच्या या झटपट अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे मी हा पिझ्झाचा बेस घेतलेला आहे. हा विकत मिळतो, तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही मैद्याचा देखील घरच्या घरी तयार करू शकता. तर इथे मी हा एक बेस घेतलेला आहे. आता यावर आपण टॉपिंग लावून घेणार आहोत. तर हे जे पिझ्झाचं टॉपिंग आहे ते याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो केचप किंवा मेयोनीज वगैरे काही मिक्स करण्याची गरज नाही. हे तुम्हाला मार्केटमध्ये इझिली भेटून जाईल. याला पिझ्झाचं टॉपिंग असं म्हणतात. तर याला आपण पूर्ण बेसवरती स्प्रेड करून घेऊयात. हे टॉपिंग वापरल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो केचप बाकी कशाचाही वापर करायचा नाही आहे. हे एक टॉपिंग झालं की तुम्ही pizza झटपट बनवू शकता. आता आपण याच्यामध्ये चीज थोडंसं स्प्रेड करून घेणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी पिझ्झाचं जे चीज मिळतं ते तुम्ही इथे वापरू शकता. या ठिकाणी सुरुवातीला थोडंसं चीज स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये कांदा टोमॅटो घालून घेणार आहोत. तुम्ही इथे शिमला मिरचीचा देखील वापर करू शकता. तर अशा पद्धतीने यामध्ये टोम टोमॅटो आणि कांदा त्याचे स्लाइस करून घालून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे कांदा टोमॅटो जर आवडत नसेल तर स्किप केला तरी देखील चालेल. तर यामध्ये कांदा टोमॅटो अशा पद्धतीने लावून घ्यायचे आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा याच्यावर चीज स्प्रेड्स करून घेणार आहोत. तर त्याच्यात याच्यामध्ये थोडंसं चिली फ्लेक्स आणि ओरेगानो घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील घालू शकता. तर तुम्ही हे हा pizza तयार झाल्यानंतर खा खाताना ज्यावेळी घ्याल तेव्हा त्याच्यावरती थोडंसं चिली फ्लेक्स आणि ऑरिगानो घालून घ्यायचं आहे. तर इथे मी सुरुवातीला देखील थोडंसं घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण यावरती चीज स्प्रेड करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही यामध्ये घालू शकता. या ठिकाणी तुम्हाला पिझ्झाचं जे चीज असतं ते देखील मार्केटमध्ये इझिली भेटून जाईल. तरी त्यात आपला हा पिझ्झाचा बेस तयार झालेला आहे. आता आपण हा बेक करण्यासाठी ठेवणार. तर हा बेक करण्यासाठी आपण ओव्हनचा वापर करणार नाही आहोत. तर इथे मी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये अशा पद्धतीने स्टँड ठेवून घेतलेला आहे. आता यामध्ये अशा पद्धतीची प्लेट ठेवून घ्यायची आहे. याला छिद्र आहेत आणि यावर हा बेस तयार ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही डायरेक्ट जर पॅनमध्ये ठेवला तर तळाशी pizza करपू शकतो, म्हणून आपण अशा पद्धतीने जाळीवर ठेवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे याला एक पाच मिनिटं जादा लागू शकतात, पण pizza एक नंबर तयार होणार आहे.
आता यावर झाकण ठेवून आपण पंधरा ते वीस मिनिटं हा pizza बेक करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो ठेवायची, हाय करायची नाही. तर आपण हा पंधरा ते वीस मिनिटं बेक करून घेऊयात. इथे पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. मस्त असा हा pizza इथे रेडी झालेला आहे. तुम्ही डायरेक्ट जर पॅनमध्ये ठेवला तर तळाला करपतो, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही ही पद्धत वापरू शकता. तर आता आपण pizza हा प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी प्लेटमध्ये देखील चिकटलेला नाही आहे. आता आपण याचे याला कट करून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता कडक देखील झालेला नाही, मऊसूद तयार झालेला आहे. तुम्ही जर घरच्या घरी मैद्याचा बेस तयार करून घेतला तर आणखीन हा pizza छान तयार होणार आहे. तर हा अगदी झटपट कमी साहित्यामध्ये pizza तयार होऊ शकतो. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त असा pizza तयार झालेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की pizza बनवून पहा आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही इथे पाहू शकता याचा बेस तळाशी करपलेला देखील नाही. तुम्ही जर डायरेक्ट पॅनमध्ये ठेवला तर तो करपू शकतो आणि एकदम मऊसूद झालेला आहे. तुम्हाला जर pizza थोडासा कडक वाटू लागला तर आणखीन थोडा पाच मिनिटं याला बेक करून घ्या. तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त जाळीदार असा pizza तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा इन्स्टंट एकदम कमी साहित्यामध्ये pizza नक्की बनवून पहा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.